मॉर्निंग ग्रुपच्या वतीने प्रमोद भगत यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप व अल्पोहार. मनुष्य जातीमध्ये जन्म घेतला कारणाने माणुसकीच्या नात्याने समाजाला काहीतरी देणे आपले कर्तव्य असल्याची संकल्पना घेऊन आपल्या सदस्यांचा वाढदिवस काही आगळा वेगळा व स्मरणात राहील अशा पद्धतीने करण्याचा मॉर्निंग ग्रुप धामणगाव रेल्वे यांनी घेतला असून धामणगाव शहरातील प्रतिष्ठित नागरिक, सराफा संघटनेचे अध्यक्ष व मॉर्निंग ग्रुपचे सदस्य प्रमोद भगत यांच्या वाढदिवसानिमित्त मॉर्निंग ग्रुपच्या वतीने गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप व अल्पोहार देण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज मराठी शाळा येथे गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप मॉर्निंग ग्रुपच्या सदस्यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमोद भगत यांचे औक्षण करून सर्व मॉर्निंग ग्रुपच्या सदस्यांच्या विद्यार्थ्यांनी व शिक्षकांकडून स्वागत करण्यात आले. अनेक शालेय साहित्य असलेली किट विद्यार्थ्यांना देण्यात आली व सर्व विद्यार्थ्यांना अल्पोहार देण्यात आले. शिक्षकांनी मॉर्निंग ग्रुपच्या सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले व अशा प्रकारचा वाढदिवस साजरा करून गरीब गरजू विद्यार्थ्यांना मदत करण्याचे सर्वांनी ठरविले. तर अनेक गरीब विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हसू येईल असे बोलताना शिक्षक थेटे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी मॉर्निंग ग्रुपचे सदस्य गुणवंत बनसोड, सुधीर शेळके, किशोर ठाकरे, संजय शेंडे, प्रमोद भगत, माधव गोडे, किशोर भगवान, आशिष धुरट, विलास तायडे, गणेश पालीवाल, पवन बहाड इत्यादी उपस्थित होते. Vidharbha Today News प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.